संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं सुरुवात. आर्थिक सर्वेक्षण संसदेत सादर. विकास दर 7.1% राहण्याचा अंदाज. मराठा आरक्षण आणि इतर मागण्यांसाठी मराठा क्रांती मोर्चातर्फे राज्यभरात चक्काजाम आंदोलन. मच्छिल सेक्टरमध्ये हिमस्खलनातून बचावलेल्या 5 जवानांचा उपचारादरम्यान मृत्यू. महाराष्ट्रातील 3 जवानांचा समावेश. जल्लीकट्टू प्रकरणी सर्व याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. कुख्यात दहशतवादी आणि 2008 साली मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार हफीज सईद आणि इतर 4 जण नजरकैदेत. सायबर गुन्हे, आक्षेपार्ह संदेश, व्हिडिओ एक गंभीर सामाजिक समस्या असल्यामुळे तक्रारींची वाट न बघता स्वतःहून कारवाई करा, मुंबई उच्च न्यायालयाची पोलिसांना सूचना. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर भाजपा सेना एकत्र येतील, सरकारला कोणताही धोका नाही, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील. परिवहन शुल्कवाढीच्या विरोधात खाजगी प्रवासी वाहतूक तसंच मालवाहतूकदारांचा बंद. पुणे महानगर परिवहन महामंडळाकडून 200 जादा गाड्यांची व्यवस्था. लातूर इथल्या कीर्ती ऑइल मिलमध्ये वेस्टेड सेटलमेंट टँक स्वच्छ करण्यासाठी उतरलेल्या 9 कामगारांचा मृत्यू. हैदराबादमध्ये येत्या 9 फेब्रुवारीपासून खेळल्या जाणाऱ्या बांगलादेशविरुद्धच्या एकमेव कसोटी क्रिकेट सामन्यासाठी भारतीय संघ आज जाहीर होणार.